तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती म्हणजे मसाला भेंडीची रेसिपी. खूप सुंदर लागते ही रेसिपी. तर चला आपण काय करायचं, सर्वात प्रथम ही ज्या भेंड्या आहेत ना तर त्या भेंड्या कोवळ्या आणि छान ताज्या बघून घ्यायच्यात आणि आहे तर त्या कट करायच्या आपल्याला हवे त्या शेपमध्ये कट करू शकता किंवा ही भेंडी तुम्ही हाफ हाफ करून जरी केलं तरी चालतंय किंवा आपण अशी नॉर्मल जरी कट केलं तरी चालतंय किंवा अख्खी जरी केलं तरी चालतंय, खूप सुंदर लागते. आता तर मी ही अशी कट केलेली आहे. तर चला आपण आता काय करूया, रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम कढईमध्ये काय केलं, तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी टाकलं आणि जिरं टाकला, नंतर कांदा टाकला. तर कांदा टाकला आणि नंतर छान आहे तर ते हलवून घेतलं आणि नंतर आहे तर ते हलवून झाल्यावर नंतर मग कांदा आहे तो चांगला भाजून घ्यायचा मेन. त्यामध्ये नंतर टाकायचा आपल्याला टोमॅटो आणि मिरची. तर मिरची पण आहे तर ती थोडीशी टाका, आपण नंतर त्यामध्ये तिखट लाल तिखट आहे तर ते ॲड करणार आहे. तर तुम्ही इथे मिरची स्किप करून तुम्ही लाल तिखट जरी टाकलं ना तरी चालू शकतं किंवा लाल तिखट स्किप करून मिरची जरी टाकली तरी चालू शकते, पण आपण इथं masala bhindi करणार आहे त्यामुळे लाल तिखट आवश्यक आहे. तर एकदम सिंपल सोपी रेसिपी आहे आणि शॉर्टकटमध्ये सांगितले आहे, त्यामुळे रेसिपी आहे ती शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंट्स पण करा, लाईक शेअर सगळंच करा. चला इकडे आहे तर ते मी नंतर लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि नंतर ते छान अशा ओबडधोबड टिचून जरी घेतलं तरी चालतंय, नाहीतर अख्ख्या जरी तुम्ही टाकल्या तरी चालतंय. आता यामध्ये एक चमचा मी लाल तिखट टाकले आणि नंतर हळद टाकले पाव चमचा. हे आहे तर ते सगळं हलवून घ्यायचं. थोडंसं यामध्ये धने पावडर आहे ना ती पण टाकून घ्यायची आणि धने पावडर पण एक चमचा जवळजवळ आहे तर ते मी टाकून घेतली. आता काय करायचं, हे सगळं आहे ना तर ते हलवून घ्यायचं. चांगला मसाला आहे तर तो लागला पाहिजे त्या कांद्याला वगैरे, तर चांगलं ते भाजून घ्यायचं. लक्षात ठेवायचं मसाला करपला नाही पाहिजे. आता हे चांगलं हलवलं की यामध्ये थोडंसं टाकायचं आहे आपल्याला गरम मसाला. तर गरम मसाला टाका, चिकन मसाला मटन मसाला जर तर तुम्ही टाकला तरी चालू शकते, कारण ह्याने चव आहे ना खूप छान लागते, एकदम असं झणझणीत होते आपले भेंडी आहे ती masala bhindi. तर चला भेंडी आहे तर ते टाकून घेते, छान असं हलवून घेते. लक्षात फक्त एवढंच करायचं की झाकण ठेवायचं नाही, वरचेवर असं 5-5 मिनिटांनी हलवत राहायचं. तर भेंडी चांगली मिक्स करून दिली आणि नंतर त्यामध्ये तर चवीपुरतं आहे तर ते मीठ टाकलं आणि मीठ टाकून आहे तर ते चांगलं हलवून घेतलं. आता ते पण कंटिन्यू हलवत राहायचं, थोडं 5 मिनटं ठेवायचं बाजूला, म्हणजे वाफ येऊन द्यायची आणि परत मग आहे तर ते हलवायला घ्यायचं. तर यामध्ये आता मी शेंगदाण्याचा कूट टाकते आणि शेंगदाण्याचा कूट आहे तो एक चमचाच टाकला आहे, जास्त नाही टाकला, जास्त नाही टाकायचा, नॉर्मल टाकायचा एकच चमचा.
तर बघा भेंडी आता शिजत आलेले आपले. वाफेवर म्हटलं ना तर ही भेंडी शिजते, जास्त शिजवली ना त्याला चव अजिबात आहे तर ते लागत नाही. एकदम मोकळे आणि सुटसुटीत झाले. यात मी कशाचाच वापर वेगळा केला नाही. तर आता थोडंसं लिंबू टाका, चव खूप छान लागते. आणि भेंडी आहे तर त्याचा चिकटपणा असेल तर तो निघून जातो आणि भेंडी सुटसुटीत होते. तर ही अशी भेंडी हलवून घेतली सर्वप्रथम आणि भेंडी आपली शिजली. आता वरून टाकूया कोथिंबीर आणि छान अशी आपली मसाला भेंडी तयार झालेली आहे. टिफिनसाठी खूप सुंदर आहे ही, ऑफिसमध्ये देण्यासाठी. आणि तुम्ही जर व्हेजमध्ये थाळी बनवली असेल त्याच्यासाठी पण तुम्ही ही सर्व करू शकता, बनवू शकता. तर चला, कशी वाटली ही रेसिपी माझी मसाला भेंडीची? एकदम सोपी सिंपल आहे, शॉर्टकटमध्ये सांगितलेली आहे आणि जास्त वेळ वाया न घालवता ते पण सांगितलेले आहे. तर कशी वाटली रेसिपी हे मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. बाय.